माझ्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे स्वागत आहे. <coughs> हा रॉड जे नवीन तुम्हाला पद्धत सांगितली होती माझ्या मित्रांना मी, तर चालू बोरवर <coughs> कसं काम करतं आणि याच्यानंतर एक व्हिडिओ आहे, तो क्रॉस पॉईंट आहे, एक मोठी लाईन आहे आणि एक छोटी लाईन आहे, त्याच्यावर बी कसं काम करतो याच्यानंतर लगेच तो <coughs> तो पण व्हिडिओ आहे. परंतु हे चालू बोर आहे याच्यावर कसं काम करतो मी ते बी दाखवीन. आणि पुढचा जो व्हिडिओ आहे ह्याच व्हिडिओमध्ये त्याच्यामध्ये आमचे मित्र प्रशांत सर ज्यांचे चॅनल आहे भूजलधारा यांचेसुद्धा प्रयोग याच्यामध्ये मी दाखविलेले आहे की हा रॉड बरोबर आहे की नाही आहे. त्यांच्या आमच्या मित्राच्या प्रयोगाने सुद्धा चेक करण्यात आलेला आहे. अकरा इंची रॉड, अर्धा inch P V C pipe आणि एक इंची पी व्ही सी पाईप याच्या माध्यमातून सुद्धा हा जो प्रयोग आहे हो बरोबर आहे की नाही मी पहिला चेक केला आणि त्याच्यानंतरच व्हिडिओ बनलेला आहे. तर हा बघा, याला एक ह्या साईडला लाईन आहे ह्या बोरला आणि हा रॉड असा ह्या रॉडला असं धरावं लागतं इकडे पहा. आणि ह्या रॉडची जी माहिती आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये एकदम <coughs> बेस्ट दाखवलेली आहे. ते व्हिडिओ लगेच याच्यानंतर आहे, तर तुम्ही बघा इकडे पहा, हा रॉड चालू पॉईंटवर असा ओपन झाला आणि पाय काढल्याबरोबर आणखी असा बंद झाला. आणि ह्या बोरला पूर्ण चक्कर मारू आपण. याला एकच लाईन ह्या बोरला इकडे पहा. आणि परत ह्या बोरला पाणी किती आपण बघू इकडे पहा. समजा आता लाईनीवर पाय ठेवलेला आहे मी आणि एक इंच सव्वा सव्वाला आतमध्ये येतं. हे एक फुल एक चिनळ एकदम प्रेशरने चालते या बोरमध्ये सध्या. पाऊस काळ झाल्यानंतर थोडा वाढतो तो. इकडे पहा, एक इंच आणि सव्वा म्हणल्यावर ते आतमध्ये येतो रॉड. तर हा व्हिडिओ त्या जो व्हिडिओ आहे पुढं त्याच्या अगोदर काढलेला आहे आणि सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये आहे, तर तो व्हिडिओ बघा. माझ्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे आणि माझ्या भूजल शोधक मित्रांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा <clears throat> जो व्हिडिओ आहे तो आहे नवीन जे ज्यांना नवीन भूजल शोधक बनायचं आहे त्यांच्यासाठी आहे. <clears throat> जुन्यासाठी बी काय जर बाहेर या व्हिडिओमध्ये जर फायदा घेता आला तर चांगली गोष्ट आहे, परंतु नवीन ज्यांच्याकडून लाईनीची किंवा जमिनीमध्ये जी पाण्याची जी धार असते त्याची ओळख होत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायद्याचा राहणार आहे. आणि हा रॉड काम करतो का नाही करतो त्याच्यासाठी अकरा इंची आणि C P V C pipe किंवा पी व्ही सी पाईप जे आहे ना त्याच्यावर सुद्धा आपण पाहणार आहेत आज. तर हा रॉड आहे पूर्ण तांब्याचा सहा एम एम दोन फुटाचा आणि त्याचा जो धरायचा जो भाग आहे हे रॉड पूर्ण दोन फुटाचा आहे, परंतु त्याचा जो धरायचा भाग आहे तो आहे नऊ इंच. दोन्ही रॉड तसेच आहेत आणि रॉडला असे आतमध्ये असं धरायचं आहे डायरेक्ट अशामध्ये, आणि ते बी ह्या बोटावर रॉड टेकून आणखीन तीन बोटाने वर त्याला असं धरायचं इकडे पहा. आणि त्याच्यानंतर रॉड असं करायचा आहे. आता पुढं एक लाईन आहे पाण्याची, इकडे पहा, हे रॉड झाला ओपन, म्हणजे ही लाईन आली पाण्याची. पाण्याची असू शकता किंवा कोरडी असू शकते. इकडे पहा डबल आणखीन या पद्धतीमध्ये ही पद्धत चूक नाही, ती कशामुळं, हे पहा डबल असं धरून पाहिल्यानंतर जर लाईनीवर पाय ठेवताच रॉड उघडतो आणि लाईनीवरचा पाय टाकताच पुन्हा त्या कंडिशनमध्ये येतं. ही एक लाईन झाली आणि इथे एक दुसरी लाईन इकडे पहा. आता <clears throat> काय पाणी शोधक मित्र म्हणतील का, समजा हा रॉड लाईन दाखवितो मग पाणी कमी जादा कसं समजायचं, तर आता ही लाईन सव्वा इंच इकडे पहा, त्याला असं बंद ठेवलं आपण, सव्वा इंच म्हटलं आपण तर ही रॉड ओपन होतात आणि दीड इंच म्हटल्यानंतर हे रॉड आणखीन बंद होतात आणि सव्वा इंच म्हटल्यावर हे रॉड ओपन होतात. आता ही लाईन थोडी ही हे रॉड जादा दाखवतात, ही लाईन कमीत कमी ते तीन इंचपर्यंत दाखवतात. इकडे पहा सध्या बंद आहे रॉड, तीन इंच सव्वा तीन इंच म्हणल्याबरोबर हे रॉड आतमध्ये येतात इकडे पहा, आणि तीन म्हटल्याबरोबर बाहेर जातात. त्याच्यामुळं पाणी कमी जादाचं सुद्धा हे रॉड ही जी पद्धत आहे ही खूप उपयोगी पडणार आहे. आणखीन एकदा डबल पहा, असं धरायचं रॉड आतमध्ये आणि लाईनीवर गेल्याबरोबर रॉड असे ओपन होतात. आणि हाच रॉड सिंगलसुद्धा असं जर आपलं हे उजवा हात आहे तर पहिलं त्याचं तोंड <coughs> डाव्या साईडला असं धरायचं, तर लाईनीवर आल्याबरोबर रॉड अशी एक याने बी एक रॉडसुद्धा पाणी असं दाखवू शकतं आणि खाली बसल्यानंतर सुद्धा असं दाखवू शकतं. इकडं पहा, हे इकडं पॉईंट येतो, त्याच्यावर दोन्ही लाईन आलेलं इकडं पहा. आणि क्रॉसवर आल्यावर तर ते फिरतं. आणि ही छोटी लाईन इकडं पहा, ह्या साईडनं छोटी लाईन आलेली इकडं. तर ही जी पद्धत दाखवली याच्यानंतर याच्यावर <clears throat> अकरा इंची रॉड आहे लोखंडी, त्याला सुद्धा <clears throat> तो काय रिस्पॉन्स देतो तो सुद्धा. आणि हा जो पी व्ही सी आहे अर्धा इंच ह्यो बी आणि एक इंच आहे तो सुद्धा पाहू आपण मोठ्या लाईनवर काय करतो आणि छोट्या लाईनवर काय करतो. इकडं पहा, हे अकरा इंची ताणून धरतो पाय. आणि हे तांब्याचेच आहेत <clears throat> दीड फुटी रॉड, याला सुद्धा आपण तो जो प्रयोग धरायचा त्याला करू शकतो इकडे पहा. आणि याला आणखीन एक प्रयोग आपण करू शकतो, असं धरून वरून असं एक अंगठा लावला तरी हे रॉड लाईन दाखवतात. आता ही झाले तांब्याचे रॉड, या अर्धा इंची छोट्या लाईनवर बघू पहिलं. इकडे पहा, पाय ठेवताच छोट्यावर बी दाखवीन आणि मोठ्यावर बी दाखवीन. हे अर्धा इंची पाय पाय इकडे पहा, पायावर दाखवतं माझ्या, कोणाकोणाला हातावर बी दाखवू शकतो, मला पायावर दाखवते. इकडे पहा, आता हे जो मोठा पाईप आहे ना, हा थोडा लिकेज होत असतो, त्याच्यामुळे त्याला पाणी चेक करावं लागेल अगोदर आपल्याला, आणि मग तुम्हाला मी दाखवीन. हे नुसतं एकच लाईनवर फिरतो. याचं जर पाणी कमी झालं तर हा पाणी दाखवीत नाही. इकडं पहा, आता ही छोटी लाईन आहे, छोटी लाईनवर तो बिलकुल हालचाल करणार नाही. इकडं पहा, मोठी लाईन यायला लागली ना, त्याची हालचाल सुरू झाली. इकडं पहा, इकडं पहा, आपल्या जे रॉडनं ज्याला तीन इंच म्हटलं होतं त्याच्यावर पी व्ही सी पहा, हे एक इंची पी व्ही सी पाईप कसा रिस्पॉन्स देतो पहा. हा पॉईंट आहे आपला, त्याच्यावर सुद्धा पहा, इकडं पहा, ही लाईन इकडे येऊन अशी इकडे गेलेली, इकडे पहा, पाय काढल्याबरोबर तो रिव्हर्स येतो, इकडे पहा. तर आपला हा रॉड कसा काम करतो याच्यानंतर बी आणखीन व्हिडिओ येतील. तर परत आणखीन एकदा पहा, ह्या रॉडला असं आतमध्ये धरायचं आहे आणि तो असा ओपन होतो आणि अशा पद्धतीनं तो काम करतो. तर ज्या लोकांनी माझं आजचा व्हिडिओ बघितला त्यांचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.